इचलकरंजी नगरपालिकेची महापालिका होऊन 2 वर्ष झाली. या कालावधीत 2 आयुक्तांची बदली झाली असून आता तिसरे आयुक्त म्हणून सातारा जिल्हा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील रुजू झालेत. आज नगरविकास विभागानं या संदर्भातील आदेश काढलाय. दरम्यान राजकारणामुळेच आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची तडकाफडकी बदली झाल्याची चर्चा शहरात रंगली आहे. राज्य शासनानं इचलकरंजी नगरपालिकेची 31 जून 2022ला महापालिका केल्याचा अंतिम निर्णय जाहीर केला. त्यामुळे 1 जुलैला सुधाकर देशमुख आयुक्त म्हणून रुजू झाले. 6 जुलै 2023ला देशमुख यांची नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई इथं पदोन्नतीवर बढती झाल्यानं 7 जुलै 2023 रोजी आयुक्तपदी ओमप्रकाश दिवटे यांची निवड झाली होती. त्यांचीही आज तडकाफडकी बदली झाली आहे. त्यांच्या जागी आता सातारा जिल्हा प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाटील यांनी इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारून तसा अहवाल द्यावा. आयुक्त दिवटे यांना कार्यमुक्त केलं असलं तर त्यांच्या पदस्थापनेचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील, असंही नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी छापवाले यांनी काढलेल्या आदेशात म्हटलंय. त्यानुसार पाटील यांनी आज सायंकाळी महापालिकेत आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. दरम्यान इचलकरंजी महापालिका होऊन अजून 2 वर्ष पूर्ण झालेली नाहीत. सुरुवातीला प्रशासनाला शिस्त लावण्यासाठी आयुक्त देशमुख यांनी प्रयत्न केले, मात्र त्यांनाही अवघा 1 वर्ष कालावधी मिळाला. त्यानंतर ओमप्रकाश दिवटे आयुक्त म्हणून काम पाहत होते. त्यांची आता तडकाफडकी बदली झाली असून त्यांच्या जागी पल्लवी पाटील रुजू झालेत. एकूणच 2 वर्षात 3 आयुक्त आले असून दिवटे यांची राजकारणातून तडकाफडकी बदली झाल्याची चर्चा इचलकरंजी शहरात सुरू आहे.